जाफरताज पाटील यांचा सत्कार करणे म्हणजे विचाराचा गौरव केल्यासारखे आहे. बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके यांचे प्रतिपादन. औज-मंद्रूपचे सुपुत्र तथा शेतकरी चळवळीतील जाफरताज पाटील यांचा अमृत महोत्सवानिमित्त सत्कार करणे म्हणजेच दक्षिण सोलापुरातील एका विचाराचा गौरव केल्यासारखाच असल्याचे प्रतिपादन बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके यांनी जाफरताज पाटील अमृत महोत्सव सत्कार समितीच्या बैठकीत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी अनेकांनी जाफरताज पाटील यांच्या कार्यावर आणि व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकलाय. या प्रसंगी बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळकेंसह सिकंदरताज पाटील, सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील कुडलकर, बाजार समितीचे संचालक राजकुमार वाघमारे, कृषी समितीचे माजी सभापती अप्पाराव कोरे, ॲडव्होकेट संजय गायकवाड, विजय राठोड, सुधीर लांडे, भीमराव बाळगे, महेश पाटील, नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे, माजी पंचायत समिती सदस्य महादेव कमळे, मल्लीनाथ नरोणे, राधाकृष्ण पाटील, मोहसिन पाटील, सदाशिव वनमाणे, अशफाक जहागीरदार, शंभूराजे भरले, रावसाहेब सोनगे, रायप्पा बन्ने, मोतीराम राठोड, अल्लाउद्दीन शेख आदींची उपस्थिती होती.
आम्ही जमादार साहेब काही मंडळींनी मिळून एक कल्पना मांडली की पंच्याहत्तरावा वाढदिवस, ते वाढदिवस तर ते जाफरताज पाटील साहेबांनी कधीच करून घेतला नाही. मला वाटतं पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्यानंतर हा पहिला वाढदिवस आहे त्यांचा, पहिल्यांदाच ते वाढदिवस करून घेतात,
तारीखच कोणाला माहित नाही अजून.
तारीख पण नाही, पण ते वयाची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केलेली आहेत, हे मात्र खरं आहे. त्यानिमित्तानं आजपर्यंत त्यांनी जी काय भूमिका या तालुक्यामध्ये मांडली, विचार व्यक्त केले, ते वागले, या सगळ्यातून त्यांचं या ठिकाणी सुद्धा या पूर्वीच्या चर्चेमध्ये सहभागी आहेत. एक चांगली कल्पना सगळ्यांनी मिळून या सत्काराला एक वेगळं स्वरूप द्यावं आणि त्यातून काही समाज प्रबोधन व्हावं, तालुक्याला एक वैचारिक दिशा मिळावी, राजकीय पण समंजसपणा यावा. समंजसपणा मी मुद्दामून एवढ्यासाठीच हा शब्द वापरतो की आज आपल्या वाटा जरी वेगळ्या असल्या तरी सुद्धा त्यामध्ये कटुता निर्माण होत असते, ती कटुता राजकारणातून संपवली पाहिजे. भूमिका जी जाफरताज पाटलांची होती ती सगळ्या समोर आली पाहिजे आणि तशा पद्धतीनं आपल्या तालुक्यातलं राजकीय सामाजिक वातावरण हवं. सामाजिक सुद्धा या अर्थाने आहे की आज जो प्रकार आहे की हिंदू मुस्लिम असेल किंवा दलित आणि उच्चवर्णीय असतील, या सगळ्यामधला जो भेदभावाची दरी निर्माण होते ती कुठेतरी संपली पाहिजे आणि समाजामध्ये एक तऱ्हेचा एकोपा निर्माण झाला पाहिजे. या भावनेतून ज्या पद्धतीने जाफरताज पाटलांनी अनेक कार्यक्रम केले, जगद्गुरूंनाही बोलवलं आणि मौलवींनाही सुद्धा त्यांनी एकत्र बोलवलं आणि दोघांचं व्याख्यान ठेवलं. दोघांचं म्हणणं काय असतंय बाबा लोकांसाठी, ही जी भूमिका त्यांनी साकारलेली आहे ते फार मोलाची आहे आणि ते सगळ्या लोकांसमोर आलं पाहिजे. या निमित्तानं हे सगळे विषय म्हणून चर्चा करून जाफरताज पाटलांचा अमृत महोत्सव आपण करतोय. ती लोकांची उपेक्षा होत असेल तर सत्तेविरुद्ध आवाज उठवणारे जाफरताज पाटील आहेत. मग ते काँग्रेसमध्ये असताना सुद्धा त्यांनी सत्तेविरुद्ध आवाज उठवला, देवकर साहेबांच्या विरोधात नाही, ते सत्तेविरुद्ध होतं. आणि म्हणून सत्तेमध्ये राहून सत्तेच्या विरोधात बोलणं ही जी भूमिका आहे ती वैयक्तिक नसून ती समाजहिताची भूमिका आहे आणि ती आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आज परिणाम डॉक्टर साहेबांनी सांगितलं, मी सत्तेच्या पक्षाबरोबर म्हणजे भाजपाबरोबर आहे, माझाही विचार काँग्रेसचाच आहे किंवा सर्व धर्म समभावाचा आहे, परंतु मला लोकांची कामं करायची आहेत, ती तिथं गेल्यानंतर होतात, म्हणून ते मी सत्तेबरोबर आहे. ही एक विचाराची प्र प्रक्रिया आहे आणि विचार मांडण्याचं, विचार स्वीकारण्याची प्रक्रिया आहे. जाफरताज पाटलांच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच झालंय की त्यांनी विचार व्यक्त केले आणि त्या विचारामध्ये सुद्धा एक निग्रह, विचाराचा निग्रह म्हणतो, ठाम भूमिका, निश्चय ठाम अशा भूमिकेनं ते वागत राहिले. कदाचित त्यामुळं राजकारणामध्ये काही गोष्टी मागच्या काळामध्ये घडले, जातीपातीचं राजकारण होत असतंय, त्याचाही प्रभाव असतो. त्या सगळ्यातून बाहेर पडण्याची जर प्रक्रिया सुरू करायची असेल तर आपण विचारावरच आपली दिशा ठरवली गेली पाहिजे. आणि म्हणून परंतु ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन शेतकरी असेल, समाज व्यवस्था असतील, या सगळ्यांचं हित जोपासणारा जो विचार असतो त्याला आपल्याला पुढे न्यायचा आहे. म्हणून जाफरताज पाटलांचा आपण सत्कार करतोय. एवढंच जे कमळे गुरुजी विचार सातत्याने मांडायचे तोच विचार आपण या ठिकाणी पुढे न्यायचा प्रयत्न या निमित्तानं आपल्याला करायचा आहे. हे काही आता सगळ्यांच्या बोलण्यातून सुद्धा हाच विषय आला की सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलावं, अशीच भूमिका आपण सगळ्यांनी ठेवायची आहे. अजून सत्कार समिती वगैरे स्थापन केलेली नाही, फक्त आपण दोघा तिघांनीच या ठिकाणी विचार करून ही प्राथमिक स्वरूपाची बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे. आणि या ठिकाणी राजकारणापेक्षा राजकारणातला द्वेष कमी कसं होईल यासाठी म्हणून जे जी मंडळी काम करण्यासाठी पुढे येतात त्या सगळ्यांच्या भावना किंवा त्या सगळ्या अशा लोकांना घेऊन हे सत्कार समिती स्थापन करायची आहे. आणि ती सत्कार समिती.
स्वतः सुद्धा श्रीमंत होते, आता सुद्धा त्यांनी श्रीमंत आहेत. असं समजू नका की त्यांनी काय मागं पडलेलं नाहीये. त्यांचा विचार जे आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रत्येकाने घेण्यासारखे त्यांचे विचार आहेत. सर्वधर्म समभाव आणि त्यांची त्यांनी केलेल्या आमच्या या पंचक्रोशीत औज असू द्या, मंद्रुप असू द्या, शैक्षणिक चळवळ असू द्या, सामाजिक चळवळ असू द्या, प्रत्येक गोष्टीत त्यांनी हिरिरीने काम करणारे नेतृत्व असे जाफरताज पाटील साहेब आहेत. प्रत्येक जणांना निमंत्रण दिलेले आहेत आणि ह्या निमंत्रणाला होकार देऊन आम्ही सुद्धा इथे आलेलो आहोत. त्यांच्या या अमृत महोत्सव कार्यक्रम पार पाडण्यासाठी आमच्यावर जे जिम्मेदारी निमंत्रकांनी टाकतील ते आपण यशस्वी रीतीने पार पाडू अशा प्रकारचा शब्द मी या ठिकाणी देतो आणि अमृत अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊ.
हे मला पक्क माहीत होतं. मीही त्या फळीत उभा होतो, मीही त्या फळीतनं पंचायत समिती सदस्य झालो होतो. राधाकृष्ण पाटील त्याचे साक्षीदार आहेत आणि ते मनाला लागलं, जाफरताज पाटलांना मनाला लागलं, कळलं खरं काय ते, खरं काय ते कळल्यानंतर माणसाला मनाला लागतं. तेव्हापासून त्यांनी राजकारणापासून अलिप्त झाले आणि समाजकारण करायला चालले आणि आपटेंबरोबर मिळून शेतकरी संघटनेचं चळवळ त्यांनी चांगलं उभं केलं आणि चांगली मोठी चळवळ उभं केली. त्यांना त्या चळवळीतून त्यांना साखर कारखान्याच्या ह्याच्यामध्ये वादामध्ये मारसुद्धा खावं लागलं, हे ते सुद्धा त्यांनी सहन केले, पण त्यांनी त्यांचा विचार कधी बदलले नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि अशा नेत्याचा सत्कार समारंभ कार्यक्रम अप्पू, अशा नेत्याचा सत्कार समारंभ कार्य हे कार्यक्रम हे कुठल्याही राजकीय नेत्यापेक्षा सामाजिक विचारसरणी असलेल्या माणसाकडून आणि शेतकरी संघटनेच्या नेत्याकडून तुम्ही त्यांचा सत्कार करा, ते एका सार्थक होईल आणि त्याला सर्व तालुक्यातील लोकसुद्धा आवर्जून उपस्थित राहतील. त्यांच्यासाठी जे काही लागेल, आमची जे काही मदत लागेल ते आम्ही द्यायला तयार आहे. कारण राजकारण आलं, राजकीय माणूस आला की मग अमुक एक गटाचे लोक बाजूला होतात, अमुक एक गटाचे लोक बाजूला होतात आणि त्यांचा खरा विचार हा बा थांबतो. त्यापेक्षा तुम्ही चांगलं एक शेतकऱ्यावरती शेती आणि आधुनिक शेती आणि शेतीची परिस्थिती आणि शेतकऱ्यांची अवस्था या विषयावर बोलण्यासारखं एक शेतकरी व्याख्याता नेता किंवा तण देई धन आणि तण खाई धन हे दोन्ही लिहिणारे ते कुठल्या धान्याला तृणाची गरज आहे आणि कुठल्या धान्याला तृणाची गरज अजिबात नाही अशा प्रकारे दोन्ही विश्लेषण मांडणारे हे आपले चिपळूणकर. त्या चिपळूणकरासारखे एखादी व्यक्ती जर व्यक्तींचं व्याख्यान जर ठेवला तर त्या निमित्तानं लोकांना प्रबोधन सुद्धा होईल. आणि अशा प्रकारचं विचारसरणी ह्याच्यात आपण जाफरतांच्या माध्यमातून समाजाला सुद्धा कळायला पाहिजे. नुसता सत्कार आहे म्हणजे सत्कारापेक्षा सत्कारातून ज्ञान मिळतो आणि ज्ञानातून प्रगती होते हे दाखवण्यासाठी प्रयत्न ह्या माध्यमातून व्हावा अशी माझी इच्छा आहे. आणि श्रीकृष्ण मप्पू जमादारला मी श्रीकृष्णच म्हणतो, कारण कौरव मेले पांडव मेले पण कृष्ण शेवटी जिवंत राहिला, श्रीकृष्ण म्हणतो. असं त्यांनी हे ज्या दिवशी मला फोन केला की अशा अशा प्रकारचं कार्यक्रम करणार आहे तुम्ही या दिवशी या म्हणून, मला अत्यंत आनंद झाला, खरं सांगतो. कारण असं एखाद्या चांगल्या व्यक्तीचं सत्कार करावं आणि त्याचा त्याचा मोठेपणा समाजाला दाखवून द्यावं, हा विचार जेव्हा मप्पूंनी मांडला त्यावेळेला मला अत्यंत आनंद झाला. कारण अशा गोष्टी हुडकून काढणारा फक्त आज तालुक्यात एकमेव मप्पूच आहे. म्हणजे ते काय म्हणते त्याला, वाकडी उंगली, तसं नाही आहे, हा सरळ माणूस आहे. त्यामुळं असे चांगले विचार नेहमी याच्याजवळ येत असतात आणि ह्या निमित्तानं काहीतरी तालुक्यामधून परत एक विचारसरणी जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न असतो. जाफरताज पाटील हे व्यक्ती म्हणून प्रचार करणे किंवा व्यक्तीमधून त्यांचा सत्कार करण्यापेक्षा त्यांचे विचार म्हणून त्यांचा सत्कार करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तो विचार मप्पूंनी मांडला, बाळासाहेबांनी मांडले, ह्याला महत्त्व आहे. कारण तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांची जी फळी होती ही फळी कमळे गुरुजींनी निर्माण केली होती, देवकतींनी निर्माण केली होती. त्यांच्यानंतर कार्यकर्त्यांची फळी संपलेली आहे. कारण नवीन कार्यकर्ते तयार करणे आणि कार्यकर्त्याला ऊर्जा देणे आणि राजकारणाची दिशा देणे हे प्रकार त्याच्यानंतर कोणीच करत नाही. थोडं थोडं जाफरताज पाटील आम्हाला भेटले की गेले की सांगायचे आणि मांडायचे, पण दोन मोठे नेते गेल्यानंतर मात्र कार्यकर्ते निर्माण व्हायची प्रक्रिया बंद. सगळ्यांनी एक एक मिनिट शांत चित्ताने विचार करा की मप्पू बाळासाहेब आम्ही गेल्यानंतर समाजात दुसऱ्यासाठी झटणारे किती नेते आणि कार्यकर्ते आहेत विचार करा. दुसऱ्याच्या कामासाठी आपलं काम समजून काम करणारे किती आहेत, जाफरताज नंतर आपलं काम समजून किती करणारे आहेत हे विचार करा की नवीन फळीमध्ये कोणीच दिसत नाही माझ्या माझ्या दृष्टिकोनातून. कारण जुने फळी संपले, नवीन ती निर्माण होण्याची गरज आहे, ती मात्र आपल्याला न्यूनगंडता आज आहे. मी जरी पूर्वाश्रमी काँग्रेसचा असलो तरी ते दुसऱ्याचं काम करावं लागतं आणि कामासाठी लोक आपल्याकडे येतात आणि त्यांचे प्रश्न सोडवावे लागतात, यासाठी सत्ताधारी पक्षात आहे. लोकांचा गैरसमज होऊ नये. मगाशी बोलता बोलता यांनी म्हणले आता डॉक्टर साहेब कुठल्या तरी पक्षात आहे, कुठल्या तरी नाही, मी बीजेपीत आहे, त्याचा प्रश्नच नाही. कारण लोकांचं काम करायचं आपल्याला आणि आम्ही स्वतःसाठी, जाफरताज पाटलांनी कधीही स्वतःसाठी काही मागितले नाही, कुठल्याही नेत्याला भांडले ते दुसऱ्यासाठी भांडले, सतत विचारासाठी भांडले, कधीही स्वतःच्या कामासाठी कधी भांडलेच नाही कोणाशी त्यांनी. पण ज्या व्यासपीठावर असायचे त्याच व्यासपीठावर स्वतः अध्यक्ष असताना त्यांनी कितीतरी वेळा काँग्रेसच्या विरोधात बोलले, हे बरोबर नाही, समाजवादी विचारसरणी मांडली. ते एक विचार होता त्यांचा की सामान्य माणसाचं सुख व्हावं, बहुजनांचं.
आपल्या देशात किती जन्म आहेत हे तुम्हाला सगळ्याला माहीत असेलच. चार प्रकारचे लोक या देशात राहतात, हरिजन, गिरिजन, बहुजन आणि महाजन. महाजनांचा प्रश्न नाही, कारण ते ओरिजिनलच आहेत. तर उरला उरला राहिला तो पंच्याहत्तर टक्के बहुजनांचा प्रश्न आहे, कारण हे बहुजन पंच्याहत्तर टक्के या देशात आहेत आणि त्यांचं नेतृत्व करण्याचं हे आमचे जाफरताज पाटील आणि त्यांच्या प्रश्नासाठी नेहमी भांडायचे. असे त्यांना मी पहिल्यांदा जेव्हा ओळखलो, जेव्हा भेटलो, तेव्हा जाफरताज मला पाटील मला जेव्हा माहीत झाले ते मी लहान होतो. संध्याकाळी मुक्कामाला आमच्या घरी ते अण्णाराव पाटील विंचूरचे कॉम्रेड अण्णाराव पाटील आणि आमचे कमळे गुरुजी हे सगळे रात्री मुक्कामाला आले आणि त्यांचे त्यांचे आमच्याकडे बाजूला एक स्वतंत्र खोली होती, त्यांचे जे येतील ते रात्री वगैरे बसण्याची झोपण्याची व्यवस्था असायची. मुक्काम केल्यानंतर रात्री बोलवते, सकाळी जाफरताज पाटलाच्या लग्नाला जायचं. लग्न म्हणले की हौस, मी आमच्या वडिलाजवळ हट्ट धरलो, मी बी येतो म्हणून. त्यावेळेला त्यांच्या लग्नाला मी गेलेलो बैलगाडीतनं. त्यावेळेला काय वाहनाची सोय नव्हती, आमच्या घरात बैलगाडी लवकर आणायला सांगितली होती आणि त्याच्यातून औजला आम्ही बैलगाडीतून गेलेलो आहे. तेव्हा जाफरताज पाटलांना पहिल्यांदा पाहिलेलं आहे.
माझा मी दोन.
सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये सातत्यानं काम करणारे, मग ते शेतकरी संघटना असो, अन्यायाच्या विरुद्धामध्ये बोलायचं असेल, सामाजिक विषमता निर्माण झाली असेल तर तिथं आपलं मत मात्र त्यांनी निश्चितपणे मांडणार. कोणाला काय वाटतो त्याचं कधीही पाटील साहेबांनी त्याचं विचार केलेला नाही. चांगल्या पद्धतीचं नियोजन मला वाटतं बाळासाहेब आणि मप्पू जमादार साहेब इथं आणि त्यां-, त्यांना ज्या, ज्यांचं ज्यांचं गरज असेल त्या सगळ्या लोकांना ते घेऊन एक मोठा कार्यक्रम या तालुक्यामध्ये न्या-, या नेत्याचा सत्कार होणं गरजेचं आहे. सामाजिक.